ब्रेकनंतर बघणार आहोत बातमी कोल्हापूरमधून. कोल्हापुरात मोफत श्रीखंड वाटप करण्यात येत आहे आणि त्यासाठी शेकडोची रांग लागली आहे. वारणा दूध संघाच्या सभासदांसाठी हे वाटप करण्यात येत आहे. कोल्हापूरच्या दाभोलकर कॉर्नरजवळील दूध विक्री केंद्रात गर्दी झाली. विशेष म्हणजे कोणतीही परवानगी नसताना हे श्रीखंड वाटप सुरू आहे. त्यामुळे कोरोनाच्या सगळ्या कालावधीमध्ये गर्दी करू नका किंवा गर्दी होऊ नये या दृष्टीनं प्रत्येक संस्थेचं खरं तर काम असलं पाहिजे. पण आता कोणती परवानगी नसताना अशा पद्धतीने श्रीखंड वाटप होतंय ही बातमी जी ती वाऱ्यासारखी कोल्हापुरात पसरली आणि त्यामुळे आता इतरही लोकांनी तिथे गर्दी केली. सोशल डिस्टन्सिंगचे नियम या ठिकाणी कोणत्या प्रकारे पाळले जातात का बघा, कारण आधीच कोल्हापुरातला मृत्यू दर हा सगळ्यात जास्त आहे. अशा सगळ्या परिस्थितीत या ज्येष्ठ नागरिकांमध्ये जे आपल्याला दृश्यांमध्ये पण दिसून येतात, ज्यांनी श्रीखंड घेण्यासाठी म्हणून गर्दी केली आहे, त्यांना जर कोणाला इथं कोरोनाचा संसर्ग झाला आणि त्यांच्या माध्यमातून जर इतर कोणाला झाला त्याला जबाबदार कोण? अर्थात याचं उत्तर हे जे कोणी श्रीखंड वाटप तिथे करतंय त्यांना द्यावं लागेल. आणि वारणा दूध संघाच्या सभासदांसाठी हे वाटप करण्यात येतंय, पण तरीही श्रीखंड वाटप होतंय म्हटल्यानंतर ते नेमकं कोणासाठी, ते सगळ्यांसाठी आहे का, ते सभासदांसाठीच आहे? यात मात्र हवी तशी माहिती, योग्य माहिती लोकांपर्यंत पोहोचत नाही आणि इतरही लोक मग तिथे श्रीखंड घेण्यासाठी गर्दी करतात. बरं, हे मोफत वाटलं जातंय असं कळल्यानंतर गर्दी होणं साहजिक आहे आणि तसंच इथं झालं असणार. अर्थात याला कोणी परवानगी दिली हा देखील मोठा प्रश्न आहे. कोल्हापूरच्या दाभोळकर कॉर्नरजवळ ही दूध विक्री जिथं केली जाते त्या केंद्रात हे श्रीखंड वाटप केलं गेलं. विशेष म्हणजे याला कोणत्याही प्रकारची परवानगी नव्हती, त्यामुळे आता संबंधित पोलिसांना याची दखल घ्यावी लागणार आहे.
सभासद त्याचं तूप आपलं श्रीखंड मिळणार. आणि आजच दिलं 7 ते 11. आणि आता इथं 2 पळ्या लावल्यात वेगवेगळ्या.
आणि ते ॲक्च्युली प्रत्येकाचं कार्ड आहेत आणि हे पण आहेत, विधान सह्या घेऊन ते पण घेणं झालं, ते प्रत्येकाचं नाव नोंदून घ्यायला लागल्यात, नंबर घ्यायला लागल्यात, मग पैसे घेऊन द्यायला लागले. सगळे कार्ड घेऊन त्याच्यावर सही घेऊन ते पण घेणं झालं.